तालुक्यातील बोराडी येथील एटीएम चोरी प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्याचा पोलीस पथकाने गुन्हा उघडकीस आणल्याची माहिती देत क्रूजर वाहनासह सा तीन संशयितांना खंबाळे येथून एकवीस जुलै रोजी ताब्यात घेत उर्वरित फरार संशयितांचा शोध घेतला जात असल्याची माहिती जयपाल हिरे यांनी प्रसार माध्यमांना दिली संशयित योगेश मगन भिल ईश्वर उर्फ विशाल रतन भिल व अजित दीपक सिंग राजपूत राहणार खंबाळे यांना पोलिसांनी अटक केली आहे तालुक्यातील बोराडी येथील स्टेट बँक ऑफ इंडियाचे ए टी एम मशीन एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री अडीच वाजेच्या सुमारास पाच अज्ञात चोरट्यांनी क्रुझर गाडीला दोरी बांधून ए टी एम मशीन केबिनच्या बाहेर ओढून चोरून नेण्याचा प्रयत्न केला होता या प्रकरणी इलेक्ट्रॉनिक पेमेंट सर्व्हिसचे मॅनेजर प्रवीण पाठक यांच्या तक्रारीवरून शिरपूर तालुका पोलीस स्टेशनला अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता दरम्यान सीसीटीव्ही फुटेजच्या सहाय्याने तपासात आरोपी निष्पन्न झाले असून तीन आरोपींना अटक करण्यात आली संशयितांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दोन आरोपींना तीन दिवस कस्टडी व एका आरोपीला न्यायालयीन कस्टडी सुनावली आहे सात दोन हजार चोवीस रोजी रात्री अडीच वाजेच्या सुमारास बो, गावातील स्टेट बँक ऑफ ए टी एटीएम पाच अज्ञात चोरट्यांनी क्रुझर गाडीला रस्ती बांधून एटीएम कॅबिनच्या बाहेर ओढून आणि चोरून नेण्याचा प्रयत्न केला होता परंतु तेथील काही रहिवासांनी त्यांना चोरी करत असताना पाहिल्यानंतर आरडाओरड केला आणि ते चोरटे गाडी घेऊन पळून गेले त्याच्या अनुषंगाने चोरीचा प्रयत्न ए टी एम चोरीच्या प्रयत्नाचा गुन्हा पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आला होता आणि प्राप्त सी सी टी व्ही फुटेजवरून आम्ही क्रुझर गाडीचा आणि आरोपींचा शोध घेत होतो वरिष्ठांनी त्यामध्ये सूचना दिल्या होत्या तशात आमच्या बीडचे अंमलदार कैलास जाधव आणि मनोज नेरकर यांना गोपनीय माहिती मिळाली की खंबाळे गावात एक त्या वर्णनाशी मिळतीजुळती अशी क्रुझर गाडी आहे त्यावरून आम्ही त्या क्रुझर गाडीच्या जे मालक आहेत त्यांना आणि त्या गाडीला पोलीस स्टेशनला आणले चौकशी करत असताना त्या, त्या इस्माने सांगितलं की मी रोज सकाळी पाच वाजेपासून तर रात्री आठ वाजेपर्यंत रेल्वेचे वॅगन्समध्ये ज्या गोणी असतात त्या गोणी वाहण्यासाठी मजूर घेऊन जात असतो आणि माझा जो मुलगा आहे तो कधीतरी माझी गाडी चालवते रात्री आणल्यानंतर त्याच्यावरून आम आम्हाला असं वाटलं की त्याच्या मुलाकडेही चौकशी करावी आणि त्याच्या मुलाकडे चौकशी करत असताना आ... थोडा त्याच्या बोलण्यात तो अडखळत होता आणि थोडा अजून सखोल चौकशी केल्यावर त्याने आ... त्याचा एक मित्र आहे अनिल नावाचा त्याच्या सांगण्यावरून कुस्तोड कामगारांना जे पैसे देण्यासाठी काही ठेकेदार येतात त्या ठेकेदाराकडनं पैसे घेऊन त्यांची फसवणूक करायची आहे तू रात्री गाडी घेऊन येईल असं सांगितल्यावरून तो वडिलांना न विचारता ती क्रुझर गाडी घेऊन हडाखेड इथे आला नंतर त्याच्यासोबत त्याच्या दोन मित्रांनाही घेऊन आला होता खंबाळ्यावरनं आणि इथे आल्यावरती तो जो अनिल नावाचा इसम आहे त्याच्यासोबतचे दोन मुलं अशांसह ते बोराडी गावात ए टी एम चोरीच्या आ... चोरीसाठी गेले आणि तिथे चोरी करत असताना त्यांचा प्रयत्न फसला